तू सुरुवातीपासून इंटरव्ह्यूच्या आधीपासून स्वामींचं बरंच बोलतेस किंवा तू वरचा किंवा देवाबद्दल बरंच बोलते.
हो.
स्वामींचा तुझ्या आयुष्यात किती मोठा वाटा आहे? कारण का तू बैठकीला जातेस किंवा तू सगळ्या गोष्टी स्वामींच्या नावाने करतेस, तर त्यांचा किती मोठा वाटा आहे आणि त्यांच्याबद्दल आता व्यक्त व्हायचं असेल तर काय व्यक्त होशील?
ते आहेत म्हणजे मी काय व्यक्त करणार किंवा मी काय त्यांच्यासोबत बोलणार, माझी काहीच लायकी नाही आहे म्हणजे देवाबद्दल बोलायची, कारण की त्यांच्यामुळे मी आहे. मी तर इतकुसं एवढं मोठं जग आहे त्यातलं मी कुठेतरी इतकुसं असं म्हणजे सुईच्या दाण्यावर असं कोण आहे ना ते आहे मी. त्याच्यामुळे मी नाही व्यक्त करू शकत त्यांच्याबद्दल काहीच. पण त्यांच्यामुळे, देवाच्यामुळे मी आहे. माझं कोल्हापूरला दर्शन म्हणजे देवाच्या जेव्हा दर्शनाला मी जाते तेव्हा ना बऱ्याच ठिकाणी असं होतं ना की ओळखीमुळे क्रेझी फूडीची जी ओळख मला मिळाली त्याच्यामुळे मला पटकन दर्शनही होतं. पण ना म्हणजे माझ्या बरोबरच्यांना असं वाटतं की ताई म्हणजे आपल्या चॅनलमुळे बघा किती ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे पटकन दर्शन झालं. म्हणजे हां हां हां, हे माझ्या चॅनलमुळे दर्शन नाही झालं, हे यामुळे झालं त्यांनी राजकारण केलं की मला इथपर्यंत आणायचंय. तुम्हाला जोपर्यंत तो बोलवत नाही ना तोपर्यंत तुम्ही तिकडे जातच नाही त्याच्या दारात. जेव्हा त्याचं बोलवणं येतं तेव्हाच तुम्ही त्याच्या दारात जातात. मी अक्कलकोटला मला जायचं होतं, खूप वर्षांपासून मी ट्राय करत होती, नाही झालं नाही झालं. पंढरपूरची वारी झाली, त्याच्यानंतर तुळजाभवानीचं दर्शन झालं. दुसऱ्या दिवशी अचानक रात्री मला लेट झाला निघायला तिकडे. मग आता काय करू म्हटलं, एक काम करते, आता काय करू काय करू. मग दादाला फोन केला माझा की दादा लेट झालं, एखादं हॉटेल सुचव ना. म्हणजे एक काम कर ना, तू ना अक्कलकोटला जा, इकडनं जास्त काही लांब नाही आहे, पटकन पोहोचशील. म्हटलं एवढ्या रात्री हॉटेल नाही मिळणार. अगं तू जा तर खरं, तू जा तर खरं, सोय करणारा तो आहेस, तू का बोलतेस? आणि खरंच मला तिकडे त्यांचं जे भवन आहे ना महाराजांचं, तिथे माझी मठामध्ये त्या सोय झाली. सकाळी रात्री झोपते त्या म्हणतात अरे सकाळी नाश्ता काय करणार, हा चला बघू आपण कुठे जायचं ते. सकाळी नाश्त्याची सोय झाली, गरमागरम आंघोळीचं पाण्याचं टेन्शन होतं, गरमागरम असं पाणी का अंग असं असं शेकूनच निघालं, असं पाण्याची सोय केली, सोय सगळी केली, दर्शनाचीही उत्तम सोय केली. म्हणजे अजून काय हवंय तुला? तुम्ही विचारच नाही करू शकत की ते आपल्यासाठी किती मोठं करून ठेवतात. आपण मागताना गाडी पाहिजे मला, बंगला पाहिजे मला, हे पाहिजे मला, ते एवढंच मागतो आपण, कारण की आपली बुद्धी एवढीच आहे. आपली बुद्धी केवढी एवढीच, आपण मागणार पण एवढंच, ह्याच्यापेक्षा आपण जास्त नाही विचार करणार. पण जर तुम्ही त्याच्यावरती ठरवलं ना तर तो खूप काही देतो. आपली आई बघा, आई जेव्हा दुकानात जाते ना, आईने येताना खाऊ घेतलेला असतो आपल्यासाठी, म्हणजे शेवबुंदी पहिली आणायची, माहिती ना शेवबुंदी मिळायची, बरंच काय काय असं वेगवेगळं खाऊ मिळायचं, म्हातारीचे केस वगैरे असे काय काय असं तशी खाऊ आणायची आई. आता तर चॉकलेट बिकलेट येतात, पण आई आपल्याला घेताना दुकानातून किती खाऊ घेऊन ठेवते. आपण आईला आपण जाताना काय सांगतो, आई माझ्यासाठी चॉकलेट घेऊन या, एवढीच आपली कॅपॅसिटी आहे.
आपण तेवढंच मागतो आईकडे, आई माझ्यासाठी बाहुली घेऊन ये, आई माझ्यासाठी कॅपॅसिटी घेऊन ये. पण आईने तुमच्यासाठी खूप मोठं राजकारण करून ठेवलंय. अरे माझ्या बाळाला काय काय हवंय, तशी ही माई माऊली आहे आपला देव, तिने खूप मोठं आपल्यासाठी मांडून ठेवलंय. आपण नाही विचार करू शकत.
म्हणूनच मी तुझे आधीपासूनचे जे ब्लॉग बघितलेत किंवा रील किंवा आत्तापर्यंत तू टिक्का लावणं अजून विसरली नाहीयेस किंवा तू ती सवय अजून तुझ्याकडेच आहे.
हां, कुंकू स्मरण. हो, ते काय आहे ना, स्मरण म्हणजे डोक्यावरती हे जे आपण कुंकू लावतो, ही आपली संस्कृती आहे. मी जेव्हा वेस्टर्न घालते ना किंवा इंडियन घालते, वेस्टर्न घालते, काही कपडे घाला, ते शॉर्ट पण घातले तरी कुंकू हे माझ्या कपाळाला कंटिन्यू असतं. कारण की असं असतं की आपण स्मरण लावलं की आपण स्मरणात राहतो.
अच्छा.
समोरचा ज्या तुझ्याकडे बघणार तर जेव्हा बघता क्षणी त्याचं नजर तुझ्या नजरेला भिडली का ते दिसणार ना, डोक्याला, कपाळाला दिसणार ना. लगेच त्याचं असलेलं नसलेलं तिथेच काय वाईट आपल्याशी वागणारच नाही, विषयच मिटला. म्हणजे वाईट वागणार असं तर होऊच शकत नाही, पण ते एक आहे की मला असं वाटतं की नाही आपण स्मरणामध्ये राहावं म्हणून ते आपण स्मरण लावून जावं. माझ्या बॅगेतच असतं.